राज्यात प्रत्येक जिल्ह्यात ग्राहक संरक्षण समिती असते. त्या समितीमध्ये शासनाच्या परिपत्रकानुसार त्यामध्ये सदस्य निवडायचे असतात. परंतु अहिल्यानगर जिल्ह्याची जी समिती आहे त्यातील सदस्यांच्या नियुक्त्या या चुकीच्या पद्धतीने झाल्या असल्याचा आरोप लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिनकर आमकर यांनी केला आहे. लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचे कार्यकर्त्यांची एक बैठक आज अकोले येथील शेकेवाडीमध्ये पार पडली. यावेळी श्री आमकर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे राज्य कार्याध्यक्ष दयानंद निकम, अल्पसंख्याक सेलचे राज्याध्यक्ष सिरज शेख, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब ताजने, अकोले व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विनायक धुमाळ, मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष बाबाजी नन्नवरे, राज्याचे उत्तर प्रमुख डॉक्टर उमा कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख सोमनाथ बाळसराफ, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, जिल्हा सचिव ज्ञानेश्वर कानकाटे, विलास तोरकडी, डॉक्टर जनार्दन मोरे आदी उपस्थित होते. बैठकीच्या प्रारंभी प्रवीण शिंदे यांनी प्रास्ताविक केले तर डॉक्टर उमा कुलकर्णी, दयानंद निकम यांची भाषणे झाली. यावेळी अशोक गायकवाड, श्री बेळेसर, बाबा लोखंडे आदी उपस्थित होते. श्री आमकर बोलताना यावेळी म्हणाले की राज्यभर नव्हे देशभर ग्राहकांची व्यापारी मोठ्या प्रमाणावर फसवणूक करीत आहे. त्यामुळे जिल्हा पातळीवर या ग्राहक संरक्षण समिती निर्माण करण्यात आली असून तिथे अभ्यास असणाऱ्या कार्यकर्त्यांची नियुक्ती करणे अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवाने तसे घडले नाही. ही चळवळ मोठी झाली पाहिजे तरच व्यापारीकरणात मोठ्या सुधारणा होतील, लोकांची फसवणूक कमी होऊ शकते. एकोणीसशे शहाऐंशी साली ग्राहक कायदा आपण स्वीकारला, परंतु त्यात तपास करण्याचा अधिकार नव्हता. परंतु सन दोन हजार एकोणीसला या कायद्यात सुधारणा झाली आणि आता त्यात तपासण्या करण्याचा अधिकार आला आहे. त्याची कडक अंमलबजावणी गरज करणे गरजेचे आहे. सरकार ग्राहक जागो ग्राहक जागो असे म्हणते, परंतु ग्राहकांना त्यांचे अधिकार समजले पाहिजे. त्यासाठी ग्राहक संघटना यांनी काम केले पाहिजे असे लोककल्याण संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिनकर आमकर यांनी म्हटले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
याचबरोबर इथं उपस्थित असलेले सगळे व्यासपीठावरील सर्व मान्यवर.
याच्या आहेत, कामं आहेत, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला जे काही हवंय, म्हणजे आपलं असं नाही पण जे काही बरोबर आहे ते आपल्याला मिळावं, त्याच्याबद्दल इतकं सुंदर मार्गदर्शन त्यांनी केलं होतं. आत्ता तुम्ही बोलताना नक्की लक्षात येईल तुमच्या की खरोखर या ही सगळी गोष्ट काळाची गरज आहे आणि त्या सगळ्या गोष्टीला आपल्याला पुढाकारानं एकत्र येऊन सामील व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये आणि त्याचा जास्तीत जास्त जसा उपयोग करून घेता येईल. म्हणजे आपण एक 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 असं लक्षात घेतलं तर एक अंकुश आहे तो.
काम करणाऱ्यांवर, म्हणजे तिथे जिथे चुका होत असतील तिथे आपण आहोत आणि त्या चुका सुरळीत करून समाज, राजकारण आणि समाजकारण कसं सुरळीत चालेल याच्यासाठी म्हणून या लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेची स्थापना झाली आहे. आणि भारी सुंदर सांगतात ते, आणि नुसतं सांगायचं असं नाही, मध्ये आम्ही मुंबईला पण गेलो होतो, सोमनाथ बाळसराफ पण आम्ही दोघे जण बरोबर गेलो होतो. त्यावेळेस त्यांचं जे कामाचं मी स्वरूप पाहिलं, आपल्याला वाटतं हे छोटं आहे पण खूप माणसं लांबून आली होती आणि प्रत्येकाने प्रत्येकाची झालेली कामं सांगितली वगैरे, आणि ते ज्या पद्धतीनं झटून काम करतात ते मान्यजोगं आहे. तसं आपल्या गावात पण ही सुरुवात होऊन बरेच दिवस झालेले, पण आता आपल्याला सक्रिय त्याच्यामध्ये भाग घ्यायला हवं हे मात्र नक्की. तर मग आता आपण
आतापर्यंत थोडक्यात एक या युक्तीप्रमाणे की जागृत ग्राहक जागृत भारत, म्हणजे मला थोडक्यात एवढंच सांगायचं आहे की आपण एखाद्या दुकानदाराचे ग्राहक आहोत. आता ग्राहक हा राजा आहे आणि त्या राजाला ग्राहकाने चांगल्या प्रकारे वागणूक दिली पाहिजे. विषय असा आहे की आपण मुळात जागृत असलं पाहिजे. कुठल्याही दुकानात गेल्यानंतर पहिली आपली जबाबदारी काय आहे, तर आपण एखादी वस्तू खरेदी केल्यानंतर आपण ते काय पाहत नाही, काय नाही, त्याच्यावर एक्सपायरी डेट आहे का, त्याची किंमत किती आहे किंवा काय. दुकानदार हा आपल्याला निव्वळ आपली फसवणूक करतो किंवा कुठेही जरी भेसळ होत असेल तर तिथे सुद्धा आपण जागृत असलं पाहिजे. आता आपण कोणतरी आहोत त्याच्यापेक्षा आपण एक भारताचे नागरिक आहोत आणि एक आपण ग्राहक आहोत. तर आपलं पहिलं कर्तव्य काय आहे की कुठल्याही दुकानात आपण गेल्यानंतर पहिली एखादी वस्तू खरेदी करताना प्रथम आपण ती वस्तू खरेदी करताना त्याच्यावरची किंमत पाहिली पाहिजे किंवा त्याच्यावरची एक्सपायरी डेट पाहिली पाहिजे. आणि जर त्या माध्यमातून जर त्याच्यामध्ये काय फॉल्ट निघाला तर त्यासाठी आपण त्यांच्याकडून पावती घेतली पाहिजे. आता पावती घेतल्यानंतर आपण जर उद्या काय त्याच्यामध्ये फॉल्ट निघाला तर आपण त्याच्यावर लढू शकतो. आणि ह्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आता रुग्णांचे हक्क काय आहेत किंवा रेशन दुकानाची सुद्धा चांगल्या प्रकारे रेशन दुकानदार आपली फसवणूक करतात. ते एखाद्या गोरगरीब लोक जे असतात ग्रामीण भागातले, त्या बिचारांना काय माहिती नसतं की ह्या महिन्यातलं धान्य जर आपण घेतलं नाही तर तो दुकानदार आपल्याला काय सांगतो की तुम्ही गेल्या महिन्यातलं धान्य तुम्ही घेतलं नाही, आता ते फुकट गेलं. परंतु ते तसं नाही, तर ते धान्य आपल्याला पुढच्या वेळी सुद्धा ते द्यावं लागतं. अशा पद्धतीने मी एक थोडक्याचं उदाहरण सांगेन, कारण आता साहेबांचं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि मी मी इथे फक्त उभा राहिलो कशासाठी, तर मी एक आपल्या लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष या नात्याने आज मी महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष असल्यामुळे तुम्ही माझे सगळे सहकारी आहात, साहेब आपले कुटुंब प्रमुख आहेत आणि आपण हा सगळा परिवार आहे. परंतु कुठल्याही आपल्या पदाधिकाऱ्याने प्रत्येक वेळी प्रोटोकॉलप्रमाणे जर आपण चाललो तर आज तुमचा अकोले तालुका आहे, त्या तालुक्याचे जे तालुका अध्यक्ष असतील आणि आपण पदाधिकारी आहोत, तर त्या माध्यमातून तुमच्या ज्या काही तक्रारी असतील किंवा काय असतील त्या तुम्ही तालुका अध्यक्षालाच तुम्ही सांगायच्या आहेत. काही लोकांना प्रोटोकॉल माहिती नसतो, तो प्रोटोकॉल आज आपण समजून घेऊया साहेबांकडून. डायरेक्ट कधीही राष्ट्रीय अध्यक्षांना कधीही कुणी फोन करायचा नाही. तर मी एक असं तुम्हाला सांगतो की मी जरी महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष असलो, तुम्ही कधीही जरी मला रात्री बारा वाजता फोन केला तरी मी त्याच्यासाठी नेहमी तुम्हाला वेळ देऊ शकतो. मी असं काय म्हणणार नाही की मी कार्याध्यक्ष म्हणून तुम्ही आता मला फोन का केला, तर माझे नंबर मी तुम्हाला सगळ्यांना देणारच आहे आणि माझी जबाबदारी आहे. यापुढेही तुम्हाला कुठे कुठे जरी काही माझी अडचण कुठे तुम्हाला अडचण होत असेल, एक उदाहरण सांगतो, एक आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्येच आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरीमध्ये आपलेच एक पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या त्यांचा एक मित्र त्यांच्या मुलाने एका बँकेत खातं उघडलं होतं. आता बँक ऑफ बडोदामध्ये खातं उघडल्यानंतर गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे आपण एखाद्या आपला जो हप्ता कट होतो की आपल्या सुरक्षा कवच त्या माध्यमातून त्यांनी चारशे रुपये भरले होते आणि जो कालांतराने दुर्दैवाने सहा महिन्यानंतर त्याचं निधन झालं. आता निधन झाल्यानंतर त्यांनी सुरक्षेसाठी हप्ता कट करून घेतला ना बँकेने, मग त्यांचा लाभ त्याला मिळायला पाहिजे की नको? मग त्याच्यानंतर त्याचे वडील बँकेत गेल्यानंतर त्या मॅनेजरनी त्यांना उडवाउडीची उत्तरं दिली की हे काय होणार नाही, काय नाही, काय नाही. आता मला सांगा, आपण विमा कशासाठी काढतो? आज आपला जीवन विमा आपल्या कुटुंबाला काहीतरी लाभ मिळावा म्हणून करतो. अक्षरशः सांगतो, सहा महिने त्यांनी खेपा घातल्या, परंतु मी एक तिथले पदाधिकारी जॉईन केले होते, त्यांनी मला फोन केला, साहेब असंच आहे तर ते काय दाद देत नाहीत, तर काय करायचं? त्यांना मी एकच सांगितलं की तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, तुम्हाला सांगतो त्याप्रमाणे करा, तक्रारदाराचा एक तक्रार अर्ज घ्या. म्हणजे आता तुम्हालाही सांगतो, कुठेही काही जरी प्रॉब्लेम झाला तरी एखाद्या माणसाची जर कंप्लेंट असेल, ॲज अ तुम्ही पदाधिकारी म्हणून आपल्याला त्यांना सहकार्य करायचं आहे, तर त्यांचा पहिला लेखी अर्ज घ्यायचा, त्यांची काय तक्रार आहे त्याचा इतिहास आपल्याला समजला पाहिजे, त्याच्यानंतरच आपण त्याच्याशी जाऊन भांडणार आहोत ना. मग पहिला त्यांना सांगितलं तुम्ही अर्ज घ्या, अर्ज घेतल्यानंतर त्यातली मला हिस्ट्री कळू द्या, ते केल्यानंतर तो अर्ज घेऊन तुम्ही बँकेत जावा आणि बँकेत गेल्यानंतर त्यांना सांगायचं की अमुक माणसाची तक्रार अशी अशी आलेली आहे, तुम्ही त्यांचा विम्याचं हे का देत नाही? तर ते मुळात त्यांनी काय केलं, मुळात ते अर्ज ते दाखलच करून घ्यायला तयार नाहीत. आता गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे एखाद्या कुठल्याही गव्हर्नमेंटच्या खात्यात तुम्ही गेलात तरी आपण एखादा अर्ज दिला तर ते जर अर्ज स्वीकारत नसतील तर त्यांना हा पहिला मूळ विचारायचा की तुम्ही का घेत नाही त्याचे कारणं द्या लेखी, म्हणजे आपण रूलप्रमाणे जातोय. हे सगळं झाल्यानंतर मी त्यांना फोन केला की तुम्ही साहेब का तुम्ही लेखी लेखी अर्ज घेत नाही, तर ते मी त्यांना माझं पद सांगितलं. क्षणात त्यांनी काय केलं, लगेच तो अर्ज दाखल करून घेतला आणि म्हटले साहेब आम्ही त्यांचा विमा देतो. मला सांगा, आज आपल्याकडे जो I D आहे त्या आय डीचा अशा पद्धतीनं आपण वापर केला पाहिजे. आणि एवढंच सांगेन आता थोडक्यात की कुठल्याही पदाधिकारी I D घेतल्यानंतर त्यांचं असं म्हणणं असतं की मी I D घेतला माझा फायदा काय, हे जर कोण म्हणत असेल तर त्याला अजिबात तुम्ही इथं घेऊ नका. त्याचं कारण सांगतो, आयडेंटिटी हाच आपला फायदा. आपल्या गळ्यात जर रिबीन असेल, आपण कुठल्याही गव्हर्नमेंटच्या खात्यात गेलो, कुठलेही कामं असतील तर परंतु पहिला तो अधिकारी आपल्याकडे पहिला बघून व-, वचकतो की यांच्या गळ्यात रिबीन आहे म्हणजे ह्या कोणतरी पदाधिकारी आहेत. म्हणजे आज ह्या आपल्या आय डीमुळे ते आपला मान सन्मान करतात. बसल्यानंतर आपण ज्यांना जी काही समस्या मांडणार आहोत त्याला ते व्यवस्थित उत्तर देतात. तर अशा पद्धतीने ह्या पुढे बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर मी फक्त एवढंच सांगेन, आज या ठिकाणी मी प्रथमच तुमच्या इथे आलो आहे कार्याध्यक्ष या नात्याने. तुम्ही माझा नंबर घ्या, तुम्हाला कुठेही अडीअडचण आली तरीही मी त्याला सामोरं जाईल ॲज माझं कर्तव्य म्हणून. आणि जास्तीत जास्त आपल्या लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेची संघटना कशा प्रकारे वाढेल ह्या हेतूने तुम्ही, अ,
शिस्त घालून घेतली तर मात्र ह्याच्यामध्ये बदलाव झाल्याशिवाय राहत नाही. आता हे मी सांगायची गरज आहे, मला अकोल्यात येण्याची गरज आहे, हे सर्वसामान्य घरामध्ये ह्याचा विचार होतो. जेव्हा खर्चाचा विचार होतो की आजच्या महिन्याला मला दहा हजार रुपये लागणार आहेत, तेव्हा मला दहा हजार पुरवायचे आहेत, ही ज्या कुटुंबामध्ये भाषा आहे ते कुटुंब सक्षम आहे. आणि बेधडक उधळणारे जे लोक आहेत त्यांचा आपण नाद करू शकत नाही. त्यांनी ग्राहकमध्ये येणं किंवा ग्राहकचं काम करणं किंवा लोकांना समजावून सांगणं अजिबात गरज नाही, कारण का बेधडक त्यांच्याजवळ आता ते निघाले तर इथं बाजूच्या हॉटेलला बसतील, तिथं हजार रुपयाचं खातील, पुढच्या हॉटेलला हॉटेलला जातील, तिथं पाचशे रुपयाचं खातील. हा काय कुठल्या प्रकारचा वाचवण्याचा किंवा कंझ्युमर्सचा बिझनेस असेल बरं, हा एवढाच आहे, दुकानांचाच आहे, जागा जमिनीचा फसवणूक आहे, वकिलांकडनं फसवणूक होते, डॉक्टरकडून फसवणूक होते, त्यानंतर व्यापार बिल्डर्सकडनं फसवणूक होते, कोणाकडनं फसवणूक होत नाही. ह्या सगळ्या तक्रारी नेण्याची एक जागा आहे, त्याचा सुद्धा पुढे मर्यादा आहे की तुम्हाला दोन कोटीपर्यंतच्या तक्रारी तुम्हाला जिल्ह्यात मिटवता येतील, शंभर कोटीपर्यंतच्या तक्रारी राज्यात मिटवता येतील आणि शंभर कोटीच्या वरच्या देशात मिटवता येतील. ऐकलं होतं कधी? कायदे सरकारचेच आहेत. तुम्ही ज्या देशाचे नागरिक आहेत, तुम्ही ज्या राज्याचे नागरिक आहेत त्याचाच मी नागरिक आहे, फक्त मी त्याचा अभ्यास करतोय. आपणही करावा, आपल्याला अनेक प्रकारची माहिती मिळेल. अरे याच्यातून अनेक जण आमचे हे काम करता करता अनेक जण नगरसेवक झाले साहेब, अनेक जण जिल्हा परिषद सदस्य झाले, ज्यांनी दोनशे तीनशे लोक जमा केली साहेब ते नगरसेवक, नवरा बायको पण नगरसेवक झाले. याच्यामध्ये लोककल्याणमध्ये काम करता करता का तर लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्याचं काम आपण करतोय. आपण घेत नाही कोणाचं काय, आपण फसवणुकीचं काम करत नाही, आपण फसवणुकी ज्या झाल्या त्या निस्तारायचं काम करतोय आणि होऊ नयेत म्हणून त्याच्या सूचना द्यायचं काम करतोय प्रत्येकाला. म्हणून गर्दी नाही आपल्याकडे. आपल्याकडे नंतर असं दुसरं काय असतं तर कितीतरी गर्दी होते लोकांची, काय नाही आपण बघतो ना, निवडणुकीची मिटिंग असेल तर भरून वाहणार, पण आपण पाच वर्षातनं एकदाच निवडणूक करतो तेव्हा विचारपूर्वक केली पाहिजे, एवढी तरी सूचना सगळ्यांना माझ्याकडनं द्यावीशी नेहमी मला वाटते.
इथले आमदार चांगले आहेत, ते आमच्या पण ह्याच्यातलं पण इथे काम करणारा माणूसच आहे. नाही कसं ते कामाची पद्धत असते प्रत्येकाच्या, ते धावतायत, त्यांची गाडी नेहमी ती पाठीमागं बोर्ड लिहिलेला आहे, ती इनोव्हा मुंबईत दिसते बऱ्याच वेळा. तर कसं आहे की धावणारा माणूस आहे काम. आता मागच्या वेळेला मी आलो तेव्हा हे सगळे रस्ते खणलेले होते या मार्गाचे, आता सगळे व्यवस्थित मस्त झाले, चांगल्या रस्त्याने आलो, बरं वाटलं ना. असं जर काम ज्या ज्या ठिकाणी होत असेल तिथे एक आनंद थोडासा मनामध्ये निर्माण होतो. वाद विरोध अनेक वेगवेगळ्या पक्षाची माणसंही असतात, पण आम्ही लोककल्याणमध्ये कुठलाच पक्ष ठेवलेला नाही, सर्व पक्षाची माणसं लोककल्याणमध्ये आहेत. आज असंच आपल्याजवळ मार्गदर्शन करता करता साहेब दोन लाख पाच हजारच्या वर गेली संख्या आमची सभासदांची. आणि आपण महाराष्ट्र राज्यात काम करत नाही नुसतं फक्त, आपण देशातल्या दहा राज्यात काम करतोय. मी देशातल्या दहा राज्यामध्ये फिरतो, आता पुढे जाऊ शकत नाही कारण का मी फुल बिझी कंटिन्यू. यांनी सांगितलं ना डायरेक्ट फोन, पण डायरेक्टच फोन येणार, मला डायरेक्टच फोन येणार तरच काम होणार ना पटकन. असं आहे ते. आता हे नवीन वर्षातलं तुम्हाला उदाहरण सांगितलं, पण मोठमोठ्या कंपन्यांना सुद्धा आपण कामाला लावलंय का, तर ज्या ज्या फसवणुकी आहेत त्यांना, बडे बडे बिल्डर्स आहेत त्यांना सुद्धा आपण न्याय करून, काही वकील आहेत केसी घेतात आणि फसवतात त्यांनाही हे केलेलं आहे. काही डॉक्टर साहेबांची माफी मागतात, माफी मागितली रस्त्यात थांबून सरकारी डॉक्टरनी, काय पाहिजे यांना सांगत होते, काय पाहिजे ते सांगा तुम्हाला मी देतो, पण हे करून बोटच कापलं एकाचं कारणाशिवाय. एक नाकून हे कोणा झालं होतं, कोण होतं ना नाकामध्ये मॅडम, ते असं झालं होतं, अरे त्या व्यक्तीचं बोटच कापलं, काय आहे ह्या तुमच्याकडच्या घटना आहेत, माझ्याकडच्या नाही आहेत. तर याच्यावर कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टीवर काम करू शकतो. आपल्याकडे त्याची काही पॅम्पलेट आहेत, मी तुम्हाला माहितीसाठी ती देतो. आपण जर ह्याच्यामध्ये सहभागी झाला तर आनंदच आहे. मला भरपूर बोलण्यासारखं आहे, पण काय माहिती आहे राजकीय आपलं बोलणं ह्याच्यामध्ये नसतं. थोडकं सांगितलं तरी माणूस समजल्या जातो, जास्त सांगितलं तरी समजल्या जातो. मॅडम तर उठणार नाहीत मला वाटतं, कारण का मी कंटिन्यू बोल, मी तीन तीन तास शिबिरं चालवतो. हे काय माझ्यासाठी नाही चालवत. आता तुमच्या श्रीमंत हॉलला खूप गर्दी होती, मोठा हॉल आहे तो भरपूर, जेवणा खावणासह मिटिंग होती तिकडे, तिकडे पाच तास मिटिंग चालली. मग मला सांगा की हे तुमच्याकडे फक्त येतंय, फक्त उशिरा माहिती पडतंय सगळ्यांना, हे समजलं का? की ते आता आम्ही एक आम्हाला एका केसला यश आलं नाही, तुमच्या तिथलं सांगतो, ते दुकानाला आग लागली होती शॉर्ट सर्किटमुळं राजूरमध्ये, शेंडी शेंडीमध्ये त्या दुकानदाराचं त्याचं काम सेंट्रल बँकेने त्याला हे नाही केलंय सपोर्ट, पण बघू आता पुढे अजून.
शेंडीमध्ये त्या सेंट्रल बँकेमध्येच जायला पाहिजे.
हा ते सेंट्रल मीच पत्रव्यवहार त्याचा केलाय, पण अजून त्याला यश आलं नाही. खरं त्याचं हप्ता कट झालेला आहे, हप्ता घेतला नाही त्यांनी कट करून, त्यांनी चूक त्यांची चूक आहे.
घेतला नाही, त्यांनी चूक केलेली.
कधी कधी म्हणजे आपण पण ध्यान ठेवलं पाहिजे बा अमक्या तारखेला हप्ता येतोय दुकानदाराचा, आपला इन्शुरन्सचा, तो तो भरला पाहिजे ना. आता त्यांनी घेतला नाही, त्यांनी दिला नाही, अचानक दुकान शॉर्ट शॉर्ट सर्किट सर्किटमुळे जळलं.
फोन पण केला
आता त्यांनी खात्यातून कट करून घ्यायची, बघा विषय सगळा मला माहिती आहे, खात्यातून कट करून त्यांनी घेतला नाही म्हणून आता त्यांना पैसे मिळत नाहीत. त्या दुकानदाराची नुकसानी मोठी आहे ना, त्याचा सगळा माल जळला. हे तुमच्याच मधलं तुमच्याच इथलं उदाहरण आहे. म्हणजे येताना अशा अनेक गोष्टी मी जातो त्या त्या भागातल्या सांगत जातो. इथले अनेक वकील आहेत. आता ती संगमनेरची अनुराधा सोनावणे आमच्याबरोबर काम करते, ती ॲडव्होकेट आहे. ती तिकडे ज्या केसी येतील त्या आमचे वकील फ्रीमध्ये काम करतायत, पण लोकांना कुठं माहिती आहे? लोक पैसेवाले सांगतात पंचवीस हजार सांगितलं की पहिले जाणार, बरोबर ना, ते प-, पहिले जाणार. पण जर एखादा माणूस आमची संस्था फुकटमध्ये लोकांसाठी काम करते तर तिकडे कोण वळणार नाही. नाही तिथे सभासदाचे पाचशे दहा भरायला लागतात ना, मग कशाला यायचा, आमचा फायदा काय? बाबा तू ज्या दिवशी लोककल्याणमध्ये येतोस त्याच दिवशी तुझा फायदा झालाय, तुझ्याजवळ अनेक लोक येतील तुला. पण कुठंतरी समजा बँकेत खातं काढलं तर खात्याची भरायला लागतं ना, त्याशिवाय तुम्हाला बँक घेते आतमध्ये किंवा बँक तुम्हाला पासबुक देते. आता हे संस्थेला हा आम्ही केलेला नियम आहे, मला सांगितलं असतं तर मी फुकट दिलं की नाही ते बघत नाही, त्याची क्वालिटी अजिबात बघत नाही, त्यांनी भरायचं नाही आपण घ्यायचं, बरोबर की नाही साहेब? हाच आपला व्यायाम आहे. पण सरकार याच्यासाठी तुम्हाला जागो ग्राहक जागो कितीतरी जागा करतंय. पहिल्या ग्राहक संस्था होत्या, मला वाटतं एकशे चार संस्था, मी बत्तीस वर्ष या क्षेत्रात काम करतोय, राजकारणात पण आहे, पण ग्राहकची चळवळ आमची जी चालू आहे ती सतत चालू आहे. आणि या क्षेत्रात काम करताना एक आनंद असा होतो की आपल्याला सर्वसामान्य तळागाळातल्या इथं काही मोठी संख्येची गरज लागत नाही. दहा लोक असू देत, वीस लोक असू देत, पंचवीस असू देत, आपण ते त्यांना मार्गदर्शन करत करत पुढे जात असतो. ठीक आहे, वीस आहेत, पंचवीस आहेत, त्याचा आकडा घेण्यापेक्षा त्यातले पाच जरी सक्षम झाले तरी सुद्धा ते उर्वरित लोकांना सक्षम करू शकतात. आता एकशे चार ग्राहक संस्थातले आता फक्त तसं सगळ्या कागदपत्रात जर शिल्लक असेल तर ही एकच आहे लोककल्याण, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याचं कारण एवढंच आहे की आम्ही तिला जपली आहे. तिला जर जपली नाही तर काही राहणार नाही, कारण का काही संस्थांचं ऑडिट नाही, काही संस्था फक्त बिझनेस करतात, काही संस्था फक्त लोक फक्त पदाधिकारी नेमायचे, त्याला मार्गदर्शन करायचं नाही, ती पुढे चालू दे किंवा नको चालू दे, सभासद फी मिळाली की आपण त्याच्यातनं खुश, आपलं चालतं, असंही चालतं. अनेक प्रकार ह्याच्यामध्ये आहेत चालवण्याचे, चाल चालकाचे प्रकार अनेक असतात. तसं आम्ही ही संस्था जी सांभाळली ती सक्षमपणे सांभाळली, लोकांपर्यंत पोचतोय. आता मी मुंबईत राहणारा माणूस, मी कोकणात राहणारा माणूस आहे, मी मुंबईत आहे, मुंबईत आमचं ऑफिस आहे दादरला. मॅडम आल्या होत्या, हे पण बाळसराफ प्रशिक्षण शिबिरासाठी ते आले होते. प्रत्येक महिन्यातून एक प्रशिक्षण शिबिर आपण ठेवतो ग्राहकांना जनजागृत जागरण करण्यासाठी. महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना वाटून वाटून दिवस दिले जातात. आमच्याकडे गर्दी, कारण का जिथे ऑफिस आमचं आहे तिथे फक्त सत्तर लोक बसतील एवढाच हॉल आहे खाली, तोही हॉल मी त्याच बिल्डिंगमध्ये तिकडेच राहतो आणि त्याच बिल्डिंगमध्ये समोरच्या दुसऱ्या बिल्डिंगमध्ये बी मध्ये राहतो, सी मध्ये ऑफिस आहे.
तर तिथल्या तिथेच ही लोकांसाठी व्यवस्था आम्ही करतो की बाबा एक पाच सहा जिल्ह्यांना सांगितलं की तिकडची दहा दहा माणसं तुम्ही घेऊन या, त्यांना आपण प्रशिक्षित करू, त्यांना आपण पदं देऊ, त्यांच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत जातील. कारण का व्यापाऱ्यांची फसवणूक खूप मोठी आहे. सगळेच जण करतात असं नाही, पण जनरली तुम्हाला जेवढा व्यापारी मिळेल त्या व्यापाऱ्यांनी स्वतःचा फायदा बघितल्याशिवाय कधीच धंदा केला नाही. माझा फायदा नसेल तर मी धंदा करणार नाही, म्हणून आपल्यातला मराठी माणूस कोण व्यापारी दिसतो? क्वचित शंभरातले पाच दहा, त्या त्याच्यापेक्षा जास्त व्यापारी आमच्यामध्ये नाही. पण तेच गुजराती, राजस्थानी, सगळे मारवाडी, इतर इतर प्रांतीय लोक, उत्तर युपीतनं आलेले, मध्य प्रदेशातून आलेले, बिहारमधनं आलेले, बिहारमधले तर जास्त नो काम नोकरी करतात नाही का, कॉन्ट्रॅक्टची कामं करतात. पण इतर हे व्यावसायिक आपल्याला तुम्हाला आपल्यापैकी मराठी व्यापारी कमी मिळतील. तर यासाठी काय होतं, ही फसवणूक आहे. एक किलो वजन पूर्ण न देणं सुद्धा फसवणूक आहे, तसंच चांगल्या दर्जाचा माल न देणं सुद्धा फसवणूक आहे. त्यानंतर तुम्हाला दिलेली वस्तू जर दुय्यम दर्जाची असेल आणि त्याचा दर जर योग्य घेतला, म्हणजे ह्याचा चांगल्या वस्तूचा घेतला असेल तर तीही फसवणूक आहे. आता कुठल्या ह्या धान्यामध्ये खडे पिकतात काय? वाळू पिकते कुठं? वाळू नदीतूनच येते. पण तुम्ही गहू आणा, तुम्हाला वाळू भेटणार, तुम्ही तांदूळ आणा, तुम्हाला त्यात खडे, बारीक खडे भेटणार. ते खड्यांचे सुद्धा प्रकार आहे, हा सुद्धा एक व्यापार आहे. कारण का तुमचे शंभर गोणीच्या किलोच्या पन्नास किलोच्या शंभर किलोच्या गोणी गेल्या आता नाही, आता पन्नास किलोच्या गोणीमध्ये तुम्हाला किमान दोन किलो तरी कमी होणार. का होणार? तर त्याच्यामध्ये हे मिक्सिंग केलेलं आहे सर. आता गहू ते शेतात असतो, ते शेतातनं काय करतात, ते जो भूस असतो ना पुढचा जाडा, त्याची सुद्धा विक्री होते. म्हणजे चांगला गहू काढतात, पण आता रेशनिंगवरती गहू येतो, ते साफ करायला माणसं आमची जर का घरची बसली दहा किलो, तर मी अनेक वेळा बघतो की त्याच्यामधून किलो दीड किलो ते पांढरं भूस निघतं. का निघतं? तर हा एक व्यापाराचा भाग आहे, आपल्याला कळत नाही. आपण म्हणतो आपल्याला सगळं सरकार धान्य देतंय, सरकारलाही फसवणारे व्यापारी लोक आहेत. सरकार सुद्धा अशाच प्रकारचं विकत घेतं. सरकार काय वाकून बघतं? सरकार लाखो गोणी जेव्हा गोडाऊनमध्ये आणून ठेवतं तेव्हा काय वाकून बघतं की ह्याच्यामध्ये तपासून बघतं? नाही बघत. तर अन्नधान्यामध्ये फसवणूक आहे, पण कोणाला कधी कशाचा भाव कळलाय? तांदळाचा भाव कोणाला कळलाय? व्यापाऱ्याला तांदळाचा भाव किती मिळतो माहितीये? बाजारात भाव किती मिळतो माहितीये? आज हे जर सगळे भाव आपण जर बघितले तर हे सगळे मधी अडते जे दलाल आहेत, ह्या दलालांनी वाढवलेले भाव आहेत. आता काल बघितलं सोयाबीन साडेचार पाच हजारांनी सोयाबीनचा दर होता, पण मोकळ्या जर खुल्या बाजारात जर का आपण त्याला गेलो तर तिकडे त्याला दहा हजार मोजावे लागतील. का व्यापाऱ्याला काही मिळत नाही. कांद्याचा भाव आता बघतो आपण, कांदा तुम्हाला मिळताना किमान जाग्यावरती तीन हजार अडीच हजार रुपये ह्याच्या क्विंटलच्या हिशेबाने मिळतो, पण बाजारातच सत्तर रुपये दर चालू आहे. बघितलं नाही सगळे आपण खरेदी करतो की नाही? मग ह्याची कारणं आहेत भरपूर, आणि ही कारणं जोडलेली आहेत ती सगळी ग्राहक आणि व्यापाऱ्याला जोडलेली कारणं आहेत. आपण आपला कधी विचार, मी म्हणतो प्रत्येक कुटुंबाचे शंभर रुपये महिन्याला वाच वाचले, शंभर, जास्त नाही सांगत. सगळ्या ह्या व्यापारातून वस्तू विकत घेताना आणि त्यांना जर पूर्ण माल जर का मिळाला तर मला वाटतं बरंच परिवर्तन होईल. आपल्याकडे खरेदीदार एक नाही, आपल्याकडे कोट्यावधी खरेदीदार आहे, कोट्यावधी लोक खरेदी करतात. त्या कोट्यावधींचे शंभर रुपये वाचू शकतात, कोट्यावधींचे दोनशे रुपये वाचू शकतात. पण काय होतंय, आपल्याला वेळ नाही ह्या सगळ्याला. मला पुढचं सांगायचं असं आहे की आपल्याला हे खरेदी करायला वेळ नाही का? तर आपल्याला जेव्हा साखर लागते, इकडे चहा चुला चहा गॅसवर ठेवायचा आणि साखर आणायला बाजारात जायचं. संध्याकाळच्या जेवणाच्या अर्धा तास अगोदर डाळ पाणी खरेदी करून यायचं. त्याच्यामुळे काय दर वेळेला जर का काय होत असेल, फायदा व्यापाऱ्यांचा होण्याचं कारण आपण आहे. आज पाण्याची बाटली वीस रुपये सरकारने जाहीर केलेलं आहे, पाण्याची बाटली वीस रुपयालाच मिळाली पाहिजे. आपण अनेक दुकानात जा, सरळ सरळ बिल देत आहेत. ज्या बारमध्ये एखादे लोक जातात त्यांना बाळासाहेब पंचेचाळीस रुपये बाटलीचं बिल देते, ती बाटली मिळते केवढ्याला माहिती आहे सगळ्यांना? दहा नाही तर अकरा रुपयालाच बाटली मिळते, बारा रुपयालाच बाटली मिळते होलसेल दरामध्ये. आणि त्या पण त्याच्यावरती बाराची बाटली असते, त्याच्यावर एक फ्री असते, म्हणजे तेरा बाटल्या बारा रुपयांनी मिळाल्या. बिसलरीच्या असतील तर तेरा रुपयांनी मिळाल्या. मग तेरा रुपयांनी आपण दर वेळेला मोजताना किती मोजतोय? वीस रुपये. पण बाहेरच्या बा दुसऱ्या लोकांच्याकडे गेल्याच्या नंतर बाजारात गेले पंचेचाळीस आहे, चाळीस आहे, सत्तावीस आहे, तीस आहे, वेगवेगळे दर आहे. पण कधी कोणी कंप्लेंट केली का? सरकारने सांगितलं तुम्हाला वीस रुपयात मिळाली पाहिजे, पण कोणी तक्रार केली का त्याची? कधीही तक्रार केली नाही. म्हणजे पुढे यायला पाहिजे, तक्रारदार पुढे आले पाहिजेत. अरे हे ग्राहक संस्था म्हणजे एक कुटुंब आहे, कुटुंब चालवण्याची पद्धत आहे. मी हे सगळ्यांना सांगत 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 फिरतो का मला वेळ नाही म्हणून नाही. सरकारने म्हटलंय जागो ग्राहक जागो, सरकारने सांगितलंय जागो ग्राहक जागो. सरकार आता ग्राहक संस्था देत नाही, तुम्हाला सांगून ठेवतो. कारण का व्यापारीकरण होऊ लागलं संस्थांचं, देत नाहीत. कोणी मोकाट फुकटमध्ये काम करायला तयार नाही आहे कोणी. त्याच्यासाठी सरकारनेच कायदा हातात घेतला आणि सरकारच सांगतंय जागो ग्राहक जागो. दरवर्षी चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन आता होऊन गेला, पंधरा मार्चला जागतिक ग्राहक दिन येईल. आता हे सगळे ग्राहक दिन साजरे करायचे आहेत, पण साजरे करताना त्याला आपण काय पाहिजे त्या दिवशी ते बघितलं. दोन हजार एकोणीसचा कायदा झाला, याच्या अगोदरचा शहाऐंशीचा कायदा होता. शहाऐंशीला आपल्या देशाने ग्राहकचा कायदा स्वीकारला, एकोणीसशे I P C शहाऐंशी, एकोणीसशे शहाऐंशी. आता शहाऐंशीच्या कायद्यामध्ये असं होतं की कुठल्याही प्रकारचे तुमची व्यापाऱ्यावर तक्रार झाली तर त्याचा तपास करण्याचा अधिकार नव्हता. आत्ताचा जो एकोणीसचा कायदा आहे त्याच्यामध्ये तपास करण्याचा अधिकार पण आहे आणि सजा सुद्धा आहे.
मग काय हे सगळं करायचं कोणी? हे सगळं प्रत्येक माणूस जाईल का तक्रार करायला सरकारकडे? नाही जाणार. मग काय केलं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कमिटी बसवली, प्रत्येक जिल्ह्यात एक कमिटी बसवली, जिल्ह्याची ग्राहक परिषद. आपल्यापैकी कोण अजूनपर्यंत नाही आहे, पण भविष्यात इथले तुमच्या इथले कोण नाही कोणतरी त्या कमिटीवर शासनाच्या असणार. कारण का आता मी तिकडे तुमच्या अपील दाखल केलेलं आहे तुमच्या अहमदनगरला, कारण का त्यांनी जे निवड केली ते ग्राहक संस्थेचे लोकच नाहीत, इथल्या काही मंडळींच्या शिफारशीचे लोक आहेत, म्हणजे ज्यांना ग्राहकची माहितीच नाही असे लोक तिथं बसलेत, ते तुमच्यापर्यंत कसे येतील? म्हणून तिथं गेलात तर कधीतरी चौकशी करा. तिकडे किशोर जाधव म्हणून वरती पुरवठ्याला बसतात, आपण कोण जात असाल तर. मग ग्राहकला कोण कोण आलेत, तर ज्या संस्था नाही, अखिल भारतीय जिवंत नाही तिचे लोक आले सगळे सगळे. म्हणजे ती संस्था चालूच नाही कुठे, तिची कागदपत्रच नाही, त्यांच्याजवळ काय कागद नाहीत असे लोक आलेत एका कागदावर, एका लेटरवर. मग ह्या घटना सुद्धा घडू नयेत. कायद्यात पत्रकार बंधू कोणतरी आलेत मला समजलं, त्यांचं आपण स्वागत करू. तुम्ही लिहा साहेब, तुम्ही लिहा, हे गरजेचं आहे, आमची तक्रार आहे. अहमदनगरला दिनकर आमकरची तक्रार आहे. त्याच्या तुमच्या हेमा बडे मॅडम आहेत ना, त्या यांच्या आपल्या पुरवठा अधिकारी, हा सप्लाय ऑफिसर, त्यांच्याकडे तक्रार तुम्ही ही चुकीची, कलेक्टरला विचारलंय मी, तुम्ही चुकीच्या निवडी कशा केल्यात, तुमच्या कुठला कायदा तुमच्या हातात आहे? किशोर जाधवांनी मला आता तिथं चालू आहे, रोजचा पत्रव्यवहार सुरू आहे. माझं म्हणणं आपल्यापैकी प्रशिक्षित होऊन कोणतरी तिथं गेले पाहिजेत, त्याला सगळं मिळतं, महाराष्ट्र शासनाचा I D मिळतो सगळं. मी कमिटीवर आहे आणि आता मी पुन्हा राज्याच्या कमिटीवर. आम्ही काम करतो ना तर कामाच्या ठिकाणी आम्ही पुढपर्यंत जाण्याचा, मग असं किती मी एकटाच नाही आहे कमिटीवर, आपल्या लोककल्याणचे साडेनऊशे लोक जे कमिटीवर घेतलेले आहेत त्यापैकी आपले लोककल्याणचे साडेतीनशे आहेत. मग मी तुमच्याकडे एकटाच आलेला दिसतोय की नाही? पण आमचे कमी, आमच्या या संस्थेचे आपण आतापर्यंत साडेतीनशे लोकांना महाराष्ट्र शासन कुठल्या आमदार खासदारांनी निलानी आहे की नाही ते मला माहिती नाही, मी ते काय बोलत नाही. कारण काय होतंय, ज्यांच्या हातात अधिकार जेव्हा होता तेव्हा त्यांनी कधी नेलं नाही, त्यांनी आपल्या जवळचे बघितले, परंतु निवडणुकीपुरते जवळचे बघितले आणि देताना जे कोण जवळ आले त्यांना, जे नव्हते त्यांनाच दिलं, असंही घडतं. मला कोणाला आरोप करायचा नसतो, काय नसतो, मी आपलं हे प्लेन सरळ मार्गदर्शन करत जाणारा माणूस आहे. ही जर चळवळ आपण मोठी केली, तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर का हातभार लागला सगळ्यांचा, आणि ही जर चळवळ मोठी झाली तर व्यापारीकरणामध्ये खूप सुधारणा होऊ शकतात. आणि आम जनतेचं, आम जनता कोण आहे, जे तळागाळातले लोक आहेत त्यांचा नाहक जो पैसा लुटला जातो व्यापारीकरणामध्ये तो वाचू शकतो. आता हेच आपण करायसाठी बाहेर पडलेलो आहे. आता हे करताना बाकीच्या गोष्टींचा आलेला अनुभव पुढे सांगावा लागतो. आता नवीन वर्षाचा सांगतो, दोन हजार चोवीस आपण जाऊ दे, पण दोन हजार पंचवीसला पहिल्याच दिवशी एक महिला आहे आमच्याकडे, तिचा मिस्टर तिचे वारले होते आणि मग तिनं म्हणाले आता मंगळसूत्र ठेवून काय करू, म्हणून तिनं चिंतामणी ज्वेलर्स, मी नावासकट तुम्हाला सांगतो, सिद्धिविनायकच्या समोर, सिद्धिविनायक मंदिर मुंबईचं आणि त्याच्या समोर एक चिंतामणी ज्वेलर्स आहे. माझी क्लिप व्हायरल झाली महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांनी पाहिली पण असेल ती बऱ्याच लोकांनी. त्या चिंतामणी ज्वेलर्सने क्रेडिट नोट त्यांना तिला केली आणि तिच्या मंगळसूत्राचे पैसेच नाही दिले, तिला चेक दिला. चेक दिल्यानंतर तिला असा दोनदा चेक टाकला, तिचा दोनही वेळा चेक परत आला. आता मला सांगा, जी विधवा महिला आहे तिला मदत कोण करणार? तर आशाताई शेलार तुम्हाला माहिती आहे, सेलिब्रिटी आहेत, त्याच्यामध्ये काम करतात, त्याच्यामध्ये तुम्हाला आशा शेलार टीव्हीवरती बऱ्याच वेळा बघायला मिळतात. तर त्या आमच्या संस्थेमध्ये आहेत, कारण त्या पण अशाच आकर्षित होऊन, जसं मॅडमने सांगितलं, अशाच आमच्या याच्यामध्ये सहभागी झाल्या. त्या आमच्याबरोबर काम करतात, त्या पिक्चरमध्ये काम करतात, त्या सिरियलमध्ये काम करतात, पण ते जिकडे लोककल्याणची मिटिंग असेल ती चुकवत नाही. तर त्यांच्या त्यांनी एक कॉल केला आम्हाला की अशाला असं आहे, सिराजभाई आमच्या त्यांच्या जवळचे असल्यामुळे त्यांना एक कॉल केला, मला कॉल केला की साहेब असं असं झालंय. तर म्हटलं कधी झालं? तर गेले तीन चार महिने झाले तो ज्वेलर्स पैसेच घेत नाही. तर म्हटलं आपण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस एक जानेवारी त्याची करू. त्याच्याप्रमाणे आपण त्या ज्वेलर्समध्ये गेलो. त्या ज्वेलर्समध्ये जाऊन तिथे बसलो, मालक नव्हते, बाकी नोकर होते. दरवेळेला तिला नोकरच घालवून लावत होते. तर मग तिथं विचार त्यांचा विचारणा केली, बा मालक कुठे आहेत? तर म्हणाले मालक नाही आहे. क्लिप तुम्हाला तिथं पण बघायला मिळेल, त्यांच्या व्हिडिओ त्यांच्या फोनमध्ये आहे सिराजभाईच्या, त्यांनीच व्हिडिओ केला. तर मग त्यांनी मालकांना फोन लावून दिला, मी माझी ओळख सांगितली, मी ग्राहक मंचाकडून आलोय सांगितलं. त्याच्यानंतर समोर ते म्हणाले चालेल, मी त्यांचे ताबडतोब पैसे एका तासात एक लाख रुपये घेतले, एका तासात. ही ताकद आहे ग्राहक मंचाची, ताकद ही आहे.
आहेत, कामं आहेत, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये.
रेकॉर्डिंग.